Hello friend, good evening. मी तुमच्यासाठी आज घेऊन आले एक नवीन रेसिपी, ती म्हणजे कलर पुरी, अशी टमटमीत फुलणारी रॅम्बो पुरी रेसिपी. त्याच्यासोबतच घेऊन आले बटाटे आलू गोबी रेसिपी. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. इथं आलू आपल्याला फ्राय करून घ्यायचे, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे, नंतर ते काढून घ्यायचे. सेम प्रोसेसमध्ये इथं गोबी फ्राय करून घ्यायची आहे. तेल एक्स्ट्रा तेल काढून घ्यायचं आहे. नंतर टाकायचं जिरा, कढीपत्ता, कट केलेले कांदे फ्राय करून झाले त्याच्यात टाकायचे लसूण अद्रकचा पेस्ट, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, चव अनुसार मीठ, हळद. आता हे कळसून घ्यायचंय. इथं टाकायचे टोमॅटोचा पेस्ट किंवा तुम्ही बारीक चॉप करून पण टाकू शकता. व्यवस्थित कळसून घ्यायचे. तेल सुटायला लागलं की फ्राय केलेले बटाटे गोबी याच्यात टाकायचे, मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर एक कप पाणी टाकून आपल्याला शिजून घ्यायचे. शिजून झालं त्याच्यात टाकायचं आहे कसुरी मेथी. ही आपली भाजी तयार आहे. पुरी बनवण्यासाठी मी इथं घेतले पालक स्वच्छ धुवून बीट कट करून घेतलेत आणि गव्हाचं पीठ घेतलेत. गव्हाचं पिठाचे आपल्याला चार पाट करायचे आहेत. एकामध्ये टाकायचे आपल्याला हळद, दुसऱ्यामध्ये टाकायचे बीट कट करून त्याचं पेस्ट बनवून घ्यायचे आणि पेस्ट एका साईडला टाकायचे. नंतर पालक स्वच्छ कट करून स्वच्छ धुवून पेस्ट करून घ्यायचे आणि हे सगळं व्यवस्थित मळून घ्यायचे. पीठ वेगळं वेगळं पीठ मळून घ्यायचं असं सॉफ्ट होईपर्यंत. याची आपल्याला बनवायची आहे चपाती. छान जास्त पातळ नको, अशी छान व्यवस्थित चपाती बनवून घ्यायची, जसं आपण नेहमी चपाती बनवतो. कलरफुल आपली चपाती तयार आहे. जी सगळ्यात मोठी चपाती ती खालून ठेवायची आणि असं चपातीचा रोल बनवून घ्यायचे. नंतर चाकूनी कट करायचे. कट करून झालं की हलके हाताने आपल्याला असं चपाती पुरी इथं लाटून घ्यायची. अगदी कडकडीत आपल्याला इथं तेल गरम करून घ्यायचे आणि तरच पुरी त्याच्यात टाकायची, म्हणजे आपली पुरी इथं छानपैकी फुलतीये.
आणि ही आपली छान रेनबो पुरी तयार आहे. तुम्ही हिला कलर पुरी असं पण म्हणू शकतात, कारण हिच्यात चार वेगळे वेगळे कलर आहेत. मुलांना अजिबात भाजीपाले, गाजर, बीट असे खायला आवडत नाही आणि जेणेकरून भाजीमध्येच प्रोटीन, कॅल्शियम असतात. तर तुम्ही अशा पद्धतीनं पुरी बनवा, त्यांना खाऊ घाला. अशा कलरच्या पुरी बनवल्या तर मुलं पण आवडीनं खाणार. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.